महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. बदलापूर आणि कोल्हापूर येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याच्या घटनेने खळबळ उडाले. राज्यात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या सर्व घटनांचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी बंदचे आवाहन करण्यात आले. सांगलीतही या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी कडकडीत बंद पाळणार आहेत. यासाठी महाविकास आघाडीतील घटक पक्षांची बैठक सांगलीत संपन्न झाली. या बैठकीत कडकडीत बंद पाळून घटनेचा निषेध करण्यावर शिक्कामोर्तब झाले. शनिवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून दंडाला काळी फीत काळे झेंडे घेऊन स्टेशन चौकपर्यंत मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी उपाययोजना करा, शाळेत सुरक्षिततेच्या उपाययोजना करण्यात यावी, कठोर कायदे करण्यात यावे अशी मागणी मूक मोर्चाद्वारे करण्यात येणार आहे. सदर बैठकीस काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष संजय बजाज यांच्यासह पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि ही घटना घडल्यानंतरही जवळपास दोन दिवस या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला नव्हता.
काही इश्यू वाढणार कमी होणार नाही, त्याला तू तयार नाही झाला ती मुरगाड आहे थोडीशी.
त्या दुर्दैवी मुलीची आई स्वतः गरोदर असताना बारा तास पोलीस स्टेशनमध्ये थांबली आणि तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी गुन्हा नोंद केला नाही आणि त्यानंतर नागरिकांचा प्रक्षोभ वाढल्यानंतर त्या ठिकाणी गुन्हा नोंद झाला. आम्ही महायुती सरकारला या निमित्तानं जाब विचारतोय की ह्याच्या पाठीमागं कोणती शक्ती आहे, ही शाळा नेमक्या कोणत्या संघटनेच्या कोणत्या पक्षाशी निगडीत असणार आहे की जेणेकरून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला.
जाऊ सोडा.
बलात्कारी व्यक्ती अशा पद्धतीनं मोकाट सुटते आणि त्यांना जुजबी शिक्षा कायद्यामध्ये खूप कमी शिक्षा असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही मागणी करतोय की अत्यंत कडक शिक्षा, कारण ह्या देशामध्ये कडक शिक्षा आहे ती फाशीची, आणि ते पण त्या ठिकाणी नुसतं बलात्कार असल्यामुळं तो आरोपी पाच सात फार तर दहा वर्षामध्ये सुटेल, पुन्हा मोकाट सुटेल आणि अशा प्रवृत्ती पुन्हा वाढतील. त्यामुळं कडकला कडक कायदा या संदर्भात व्हावा अशी मागणी आम्ही करीत आहोत. या बंदमध्ये आम्ही सर्वच शाळा, सर्व व्यापारपेठ असतील, सर्व त्या ठिकाणी असणाऱ्या असोसिएशन असतील त्यांना सहभागी होण्याबाबत विनंती करणार आहोत. त्या दिवशी शनिवारचा बाजार आहे, तोही बंद राहण्याबाबत आम्ही सूचना विनंती करणार आहोत. सकाळी नऊ पासून चार पर्यंत विनंती आहे, सकाळी नऊ पासून चार पर्यंत हा बंद असणार आहे. शांततामय मार्गाने हा बंद असणार आहे. एकीकडं लेक लाडकी म्हणून हे शासन त्या योजना आणते आणि दुसरीकडे मात्र त्याच लाडक्या लेकीचे सुरक्षितता वाऱ्यावर सोडून देते. हे ह्यापुढं चालणार नाही, यासाठी हा संदेश देण्यात येणार आहे. व्यवस्थेचा, प्रशासन, त्या प्रशासनाचा, सरकारचाही निषेध या माध्यमातून होणार आहे. सांगलीकरांना विनंती आहे की हा बंद शांततेत असेल. तमाम सांगलीकरांनी एक सांगलीकर नागरिक या दृष्टिकोनातनं या बंदमध्ये सहभागी व्हावं आणि या दोन चिमुरडाच्या पाठीशी समस्त सांगलीकर उभे आहे आणि अपराधाला कडक म्हणजे कडक शासन अगदी व्हावं असं आमची आग्रहाची मागणी आहे.